दादा, MPSC परीक्षा जी आहे तर तुम्ही दोन परीक्षा त्यामध्ये होणार आहे, तर एक कृषी विभागाची आहे, त्यामध्ये जात प्रमाणपत्र सादर करण्यासाठी ही कमी वेळ दिलेला आहे. या संदर्भात तुम्ही मागणी केलेली आहे की ही मुदत जी आहे जात प्रमाणपत्र सादर करण्यासाठी ती 6 महिन्याची द्यावी. तर या अनुषंगाने तुमची नेमकी मागणी काय आहे आणि कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटच्या भरतीमध्ये ही प्रक्रिया सरकारने राबवायला हवी?
काही नाही, सरकारनं काय करायला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी त्यांनी की ते स्पष्ट केलं पाहिजे. कोणची गोष्ट करताना अर्धवट नाही केली पाहिजे. तुम्ही जर आता व्हॅलिडिटीला 6 महिन्याची मुदत दिली, मग ते कुठली भरती असो किंवा ॲडमिशन असो, शैक्षणिक क्षेत्रातली असो किंवा नोकर वर्गातली असो, 6 महिने सगळ्यालाच व्हॅलिडिटीची मुदत ठेवायची. मग 6 महिन्यात आणून द्या म्हणून तुम्ही SEBCला 6 महिन्याची मुदत केली, तसेच कुणबीला सुद्धा करायला पाहिजे 6 महिन्यात व्हॅलिडिटी तुमची द्या म्हणून. ते सगळे अर्धवट कामं ठेवते, त्यांनी रोष वाढतोय. तुम्ही EWचं ऑप्शन आणायला पाहिजे पुन्हा, जे घ्यायचं तिन्हीपैकी एक घेतील विद्यार्थी. आणि त्यांनी काय केलं, 6 महिन्याची मुदत दिली म्हणले. आता कृषी ची भरती आहे, त्याच्यानंतर ते MPSCचे पण परीक्षा आहेत, त्या दोनही परीक्षा. मग ह्या परीक्षेला काय केलं त्यांनी, 14 तारखेपर्यंतच वेळ दिला. आता ती होऊन गेली व्हॅलिडिटीची, आता पोरांनी का मारायचं का? आणि ह्या दोन्ही परीक्षा एकाच दिवशी ठेवल्या, त्यामुळे पोरांना अडचण यायला लागली. पुण्यात आंदोलन सुरू केले त्या पोरांना जे परीक्षा देणार आहेत कृषीच्या आता ते. मग कृषी मंत्र्यांनी त्यांनी लक्ष घातलं पाहिजे, त्यातल्या दोन्हीतून एक पुढे ढकलली पाहिजे कसल्या परिस्थितीत. मी आता बघतो, आता शंभूराजे साहेबाला बोलतो, कृषी मंत्री कोण आहेत त्यांनाही बोलतो आता लगेच. तर तुमचंही झालं की तुम्ही ते विद्यार्थी आंदोलन करताय, त्यांचं जरा बघा ना, त्यांना वेळ वाढवून द्या ना, कशाला वाटोळा करताय दोन्ही परीक्षा एकाच दिवशी ठेवून.
आणि आतापर्यंत 20 तारखेपर्यंतची मुदत तुम्ही इच्छुकांना डाटा सादर करण्यासाठी दिली होती, त्यानुसार आतापर्यंत किती जणांचा डाटा आलेला आहे आणि या संदर्भात तुम्ही वेळ वाढवून देण्याची शक्यता होती, त्या संदर्भातली नेमकी माहिती काय आहे?
नाही, आता ते संख्या काय मोजली नाही आणखी, पण ते प्रचंड आहे.
ना अंदाजे?
500-700च्या पुढे गेलं असेल ते बहुतेक अंदाजे, त्याच्यापेक्षाही पुढे गेलं का काय माहीत नाही मला.
बरं.
कारण पश्चिम महाराष्ट्रातून भरपूर आहेत, त्यामुळं विदर्भातून बी भरपूर आहेत. प्रत्येक मतदारसंघातून राज्यातल्या यायला लागले. मुंबई कोकणातून थोडे कमी आहेत, जे जे आहे ते आहे. मुंबई कोकणातून थोडे कमी आहेत, पण पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेशमधून सुद्धा प्रचंड अर्ज आले. पश्चिम महाराष्ट्रातले बी भरपूर आले, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सातारा, त्याच्यानंतर सांगली, पुणे, रायगड पण भरपूर आलेत. रत्नागिरीचे काय आलेत, मुंबईतला एक जिल्ह्यातून आलेले, मुंबईमधल्या सुद्धा. नाशिक प्रचंड आहे, जळगाव, अमरावती हे दोन जास्त आहेत सगळ्यात जास्त. नागपूरमधून थोडे आहेत, अकोला पण आहे, बुलढाणा पण प्रचंड आहे, आणि मराठवाड्यातून तर भरपूरच आहे, त्याच्यात तर काही हीच नाही आहे. प्रचंड लोक इच्छुक आहे, त्यामुळे एखाद्या वेळ तर वाढावं लागेल असं मला वाटतंयच, कारण उद्या 20 आहे आणि हे रोज चालूच आहे.
त्यामध्ये वाढवून कितीपर्यंत देणार तुम्ही तारीख?
एक 2-3 दिवस दिली नाही आणखी, बघूयात, कारण मला दुसऱ्या बैठकाला लावलेले आहेत त्याच्यामुळे आता जसं त्याच्यानंतर वेळ वाढून देण्याऐवजी मी काय करणार आहे, आले तसं घेत राहील, असंच करेल.
बरं.
आता वेळ वाढून नाही देणार, कारण मी 14 ते 20 इच्छुकांचे अर्ज मागितले होते महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघातले इच्छुक कोण कोण आहेत विधानसभेत उभा राहण्यासाठी, त्यांना सगळा आढावा आणायचा सांगितला होता महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघातून आणि प्रत्येक जातीच्या लोकांनी. आता ते आणले.